Shri Swami Samarth मंडळी, कसे आहात तुम्ही? Jyoti kitchen व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवली आहे मस्त चमचमीत अशी लोकी ची भाजी. ही भाजी अगदी साधी आणि सिंपल आहे, बनवायला अगदी सोपी आहे आणि याची चव अप्रतिम अशी लागते. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. मी एक लौकी घेतली आहे, तिची साल काढून धुवून मस्त तिचे बारीक काप करून घेतले आहेत. खलबत्त्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक मुठी अशी धनिया घालून घेतला आहे. त्याचबरोबर 1 टीस्पून इतके जिरे घातले आहे. त्यानंतर छान असं बारीक कुटून घेऊ. जास्त बारीक कुटायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून भाजीला खमंग अशी चव लागेल. त्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवला आहे, म्हणजेच कढई ठेवली आहे. त्यात आपण 1 चम्मच तूप टाकून घेणार आहोत. 1 चमचा तूप घेतलंय. त्यात आता 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घेऊ. त्यानंतर कुटलेला ठेचा घालून घेऊ. बघू शकता जाडसरच कुटलेला आहे. छान असं आहे, थोडंसं परतून घेऊ. याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून हिंग घालते, आवर्जून घाला हिंग. त्यानंतर कट करून ठेवलेली लौकी घालून घेऊ.
लोकी घालून झालेली आहे. आता आपण याला छान परतून घेऊ. छान असं परतून घेतलंय. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊ आणि 5 मिनिटापर्यंत याला वाफवून शिजवून घेऊ. आपल्याला याला वाफेवरच शिजवायचं आहे. मंद आचेवर झाकण ठेवून घेतलेलं आहे 5 मिनिटाकरता. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर काढून परतून घेऊ एकदा. परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. 1 टीस्पून लाल मिरची घातली आहे. त्यानंतर 1 टीस्पून मसाला घातला आहे. जास्त मसाले अजिबात घालायचे नाही आहेत. 1 टीस्पून हळद घातली आहे. त्यानंतर 2 टीस्पून धनेपूड घालून घेतले आहे. छान असं एकजीव करून घेऊ, परतून घेऊ. त्याच चमच्याने 1 चमचा त्यात पाणी घालून घेऊ. 1 चमचा पाणी घेतलेला आहे. पाणी घालून परतून घेऊ आणि त्यानंतर 2 मिनिटाकरिता आपण झाकण ठेवून घेऊ. याची चव खूप छान लागते. यात तुम्ही गुळाचा खडासुद्धा घालू शकता, कारण यात आपण दही घालणार आहोत, त्यामुळे दह्यामुळे याची चव अगदी अशी आंबट लागते. त्यामुळे एक गुळाचा तुकडा नक्कीच घाला. मी घातलेला नाही कारण आमच्या घरात बाकीच्यांना आवडत नाही म्हणून मी घातला नाही. तुम्ही आवर्जून घाला तर याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. झाकण काढून पाहू शकता भाजीला कसं मस्त असं टेक्स्चर आलं आहे. छान असं परतून घेऊ. त्यानंतर मी 3 ते 4 चम्मच दही घेतलेलं आहे. ते दही छान असं फेटून घ्यायचं आहे, कारण दही फाटायला नको म्हणून फेटून घेऊया. पाहू शकता फेटून घेतलेलं आहे आणि आपल्याला घरचंच दही वापरायचं आहे. दही आंबट नसावं जास्त. छान असं टाकल्याबरोबर फटाफट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम त्यानंतर बंद करून घ्यायची. आधी मंद आचेवर करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम बंद करून टाकायची. पाहू शकता छान असा टेक्स्चर आलेला आहे भाजीला. मी छान असं फेटून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे. पाहू शकता कसा सुरेख असा रंग आलेला आहे. त्यानंतर एक तडका पॅन घ्यायचा आहे. त्यात अगदी अर्धा चम्मच तूप घालायचं आहे. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्यानंतर 1 टीस्पून राई घालायची आहे. त्यानंतर 1 टीस्पून जिरं घालून घेऊ. त्यात घालण्यासाठी मी एक बेडगी मिरची घेतलेली आहे, तिचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. छान अशी पलटी करून घ्यायची आहे, परतून घ्यायची तिला.
त्यानंतर अगदी अर्धा टीस्पून आपण यात काश्मिरी पावडर घालणार आहोत. अगदी थोडीशी घातलेली आहे. त्यानंतर हा तडका आपण भाजीमध्ये टाकून घेऊ. भाजी परतून घेऊ. आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर आपण सर्व करून घेऊ. एका डिशमध्ये काढून घेऊ. पाहू शकता भाजी भन्नाट अशी झालेली आहे. यात गूळ घालायला विसरू नका. गूळ घातल्याने याची चव अप्रतिम अशी लागते, खूपच भन्नाट लागते. एकदा नक्कीच ही भाजी करून पहा, आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळत राहतील. सो गाईज, कशी वाटली भाजी नक्कीच कमेंट करून सांगा. पाहू शकता मस्तच अशी चमचमीत झालेली आहे. टेक्स्चर अगदी प्रतिम आलेला आहे. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.